म्हणून सक्रिय काम केलं, मात्र आपण कुठेतरी राजीनामा देत आता भाजपचे इच्छुक उमेदवार म्हणून जे आहे तो आपण फॉर्म घेतलेला आहे. काय एकंदरीत सांगाल, काँग्रेस सोडायचं काय कारण होतं आणि भाजपत प्रवेश केला?
काँग्रेसमध्ये मागील 8 वर्षांपासून सक्रियपणे काम केलं. आमचे आदरणीय नेते माननीय सुशील कुमारजी शिंदे आणि आमच्या मार्गदर्शिका आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्यासोबत मागील 8 वर्षांपासून अतिशय जोरात काम केलं. परंतु कुठेतरी असं वाटलं की बाबा, शहर उत्तरकडे ज्या पद्धतीनं आपल्याला काम करायची गरज होती किंवा ज्या ताकदीने उतरायची गरज होती, त्या पद्धतीनं कुठेतरी मला काम होताना दिसत नव्हतं. आणि एकंदरीत माझे जे सगळे मित्र परिवार असेल, कार्यकर्ते असतील, जनता असेल, जनतेतून एकच आवाज यायला लागला की साहेब, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या मधून इलेक्शन लढावी. आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या, जनतेच्या आग्रहाखातीर आज काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देऊन भाजपमधून मी उमेदवारी प्रभाग क्रमांक 4 ब ओबीसी पुरुष गटातून फॉर्म भरतोय.